पॉलिटिक्स न्यूज विधानसभा महासंग्राम शंकर बिराजदास सर यांनी आपल्या बॅटने सिक्स मारत जनतेच्या हिताचा स्कोर करणार असल्याची ग्वाही दिली शिरोळ तालुक्यातील जनता ही सुज्ञ जनता आहे या वेळी या जनतेला नवीन होतकरू आमदार पाहिजे शिरोळ तालुका हा पुरोगामी विचारांचा तालुका आहे तालुक्यात जो बदल होतोय तो बदल महाराष्ट्रातील राजकीय बदल घडवतो आज मी बॅट या चिन्हावर उभा आहे म्हणजे बॅट हातात घेऊन सर्व उमेदवारांना ग्राउंडच्या बाहेर पाठवणार आहे आणि तालुक्यातील जातीयवादी व्यवस्था असो किंवा भरमसाठ व्याज घेऊन गरीबांना लुटणारे असो बेरोजगारी असो या सर्वांना माझ्या बॅटने सिक्स मारून हद्दपार करणार असल्याचे शंकर बिराजदार सर यांनी आपल्या भाषणात म्हटले तसेच ज्या पद्धतीने रत्नापणना कुंभार नप्पा सारे पाटिल, राव या पद्धतीने रत्नाप्पा कुंभार सार रे पाटील यादव बाळासाहेब माने यांनी ज्यावेळी फंड कमी असताना देखील तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास करून आपला तालुका बनवला आहे हे मी करणार आणि शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार मुक्त करणार असल्याचे अनेक जनतेच्या हिताचे मुद्दे मांडले त्याचबरोबर महिलांना आणि मुलींना संरक्षणासाठी नवीन कायदा करणार आहे व्यसनापासून अलिप्त राहण्यासाठी नवीन व्यसनमुक्ती कायदा करणार असल्याचे सुद्धा ते म्हणाले यावेळी त्यांना मतदारसंघातून चांगला प्रतिसाद मिळत आहे